नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राष्ट्रीय पेन्शन, सुधारित पेन्शन, एकत्रित योजना, केंद्रीय या योजनामधील एक योजना स्वीकारण्याची कर्मचाऱ्यांना मुभा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आगळी भेट. इतर मागण्या सम समय पद्धतीने सोडवल्या जातील. माननीय मुख्यमंत्र्यांची दिलखुलास ग्वाही. परिणिती. चार सप्टेंबर नंतरचे संप आंदोलन स्थगित. मार्च दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलेली सुधारित निवृत्तीवेतन योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येईल असा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांसह सह्याद्री अतिथीगृहात संघटना प्रतिनिधीसोबत झालेल्या चर्चेत घेण्यात आला. केंद्राच्या एकीकृत पेन्शन योजनेपेक्षा राज्यातील योजना सरस असल्या सरस असल्याचे यावेळी संघटना प्रतिनिधी माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिले. सुधारित पेन्शन योजनेमध्ये चार पॉईंट पाच टक्के योगदान रकमेची राज्य शासनाची बचतही होईल हे सुद्धा यावेळी निदर्शनास आणण्यात आले. चर्चेअंती माननीय मुख्यमंत्री राष्ट्रीय पेन्शन योजना, सुधारित पेन्शन योजना व एकत्रित पेन्शन योजना या तीन योजनांमधील कोणतीही एक योजना स्वीकारण्याची मुभा कर्मचारी शिक्षकास असेल असा निर्णय सध्या स्वभावानेच माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. या संदर्भातील शासन अधिसूचना शासन निर्णय आगामी आठव आठवड्याभरात निर्गमित केला जाईल असेही मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिराती अधिसूचनाद्वारे ज्या कर्मचारी शिक्षकांची निवड प्रक्रिया सुरू झाली होती अशा सर्व कर्मचारी शिक्षकांना सन एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियमांतर्गत समाविष्ट करण्याबाबत जिल्हा परिषद शिक्षण विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अनुकंपा तत्वावरील तत्कालीन प्रत्यक्ष यादीतील कर्मचारी यांच्या संदर्भातील न काढलेले आदेश सत्वर प्रस्तुत करण्यात यावेत अशी संघटनेच्या वतीने आग्रही विनंती करण्यात आली. ग्रॅच्युइटी रकमेत केंद्राप्रमाणे पंचवीस लाख रुपयात वाढ देणे, निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी बारा वर्षांनंतर कमी करा या मागण्या अगोदर विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात आल्या असून शासनाच्या मान्यतेच्या टप्प्यात आहेत असे निवेदन दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या विधानसभेत सादर करण्यात आले. या संदर्भातील प्रलंबित कारवाई सत्वर पूर्ण करण्यात यावी अशी रास्त मागणी यावेळी करण्यात आली. रिक्त पदे विनाविलंब भरा, अनुकंप तत्वावर एकाच वेळी बाब म्हणून प्रत्यक्ष यादीतील सर्व उमेदवारांना नियुक्ती देण्यात यावी. चतुर्थ श्रेणी ड वर्गाची पदे तसेच वाहनचालक पदावरील भरतीस केलेली बंदी तात्काळ उठवा. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्क नियुक्त्या पुन्हा सुरू करा. दहा वर्षापेक्षा जास्त सेवाकाळ पूर्ण झालेल्या कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवा नियमित करा. सेवानिवृत्तीचं वय साठ करा. या मागण्याबाबत सहानुभू सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल असं माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. शिक्षण विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्याबाबत दहा वीस तीस कालबद्ध पदोन्नतीसारखे प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित आहेत. इतरही सेवांतर्गत प्रश्नावर निर्णय अपेक्षित आहेत. आरोग्य विभागातील नर्सेस व इतर कर्मचारी यांचे आर्थिक व सेवाविषयक प्रश्न प्रलंबित आहेत. लिपिक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी व त्रिस्तरीय पदरचनेचा प्रलंबित प्रश्न सोडून त्याच्यावरील अन्याय दूर झाला पाहिजे. संघटनेची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांसमोर सोडून मांडण्यात आली. माननीय मुख्यमंत्री सचिवांच्या अध्यक्षतेखाली समबद्ध चर्चासत्राचे आयोजन करून शिक्षण, आरोग्य व लिपिक यांच्या संदर्भातील प्रलंबित प्रश्नाचं निराकरण करावं अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आणि त्याला मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी संदर्भात संदर्भात होकार दिला आहे.
माननीय मुख्यमंत्री कर्मचारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याबाबत रोखठोक भूमिका ठेवून सुधारित पेन्शनसारखी एकूण अकरा एकोणीस वर्षी जटिल समस्या सोडवल्याबद्दल त्यांचे समन्वय समिती महाराष्ट्राच्या वतीने हार्दिक अभिनंदन. महाराष्ट्र राज्य शासनाला संघटनेच्या मार्फत सततच्या सहकार्याची ग्वाही देऊन आगामी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतरचे संप आंदोलन स्थगित केल्याची घोषणा सं संघटनेच्या वतीने यावेळी करण्यात आली, अशी माहिती श्री विश्वास काटकर, नियंत्रक, समन्वय समिती यांनी दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आनंदाची बातमी आपल्याला समजली. सर, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.